रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय पपईचा हलवा. तुम्ही पपई खाल्लेली असेल, पपईचा ज्यूस पिलेले असणार आहे, पपईची तुटी फुटी बनवलेली असणार आहे, पण तुम्ही कधी पपईचा हलवा खाल्लेला आहे का? तर आज आपण इतके उत्साहाने इतके छान अशा प्रकारे पपईचा हलवा बनवतोय आणि कलर बघा किती छान आहे. याला न कलर टाकलेला इतका छान अशी पपईचा हलवा झालेला आहे. पपईला कलर टाकण्याची गरज नाही. पपई फक्त घेताना आपल्याला लाल कलर मधली अशी पपई घ्यायची आहे आणि थोडीशी अशी ती दुसरी एक अशी पिवळ्या कलरमध्ये निघत असते ती पपई घ्यायची नाही, अशी पपई घ्यायची आहे. थोडासा डोळा पडलेला पाहिजे, नसलं तरी ती आतून थोडीशी लालसरच निघते, अशी पपई घ्यायची आपल्याला. तर एवढा छान असा आपल्याला इथं पपईचा हलवा तयार आहे. तर बघा किती छान हलवा झालेला आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता रेसिपी करून घेऊया. तुम्ही कधी पपई खाल्लेली आहे, पपईचा ज्यूस पिलेले आहेत, पपईची तुटी फुटी बनवलेली आहे, तुम्ही पपईचा कधी हलवा खाल्लेला आहे का? तर आज आपण पपईचा हलवा बनवतोय. तर पपईचा हलव्यासाठी अशी निब्बर आपल्याला पपई पाहिजे नाही, एकदम निब्बर पपई आहे, अशी दाबत वगैरे काही नाही, फक्त डोळा पडलेला आहे, पण घरच्या वावरातली पपई आहे. आणि ही पण एक निब्बर पपई आहे, पण आपण थोडंच हलवा बनवायचा आहे म्हणून आपण ही पपई घेतलेली आहे. ही आतून गाजरासारखी लाल निघणारी पपई आहे. आणि तुम्हाला जर हलव्यासाठी पपई घ्यायची असेल तर तुम्ही अशीच पपई घ्यायची जी आतून गाजरासारखी लाल निघते, अशीच आपल्याला पपई घ्यायची आहे. थोडीशी गुलाबी कलरमध्ये आणि पूर्ण लाल कलरमध्ये निघते ती पपई घ्यायची नाही आहे. तर आपण आता ही कट करून साळून घ्यायची आहे. पपई इथं आपण कट करून घ्यायची. तर हे बघा अशी पपई निघाली पाहिजे. अशी पपई निघाली तीच पपई आपल्याला हलव्यासाठी घ्यायची आहे. आता आपण ही कट करून घ्यायची आहे आणि साळून घ्यायची, छान अशी साळून घ्यायची. तिच्यावर कातडी ठेवायची नाही आपल्याला, म्हणजे कडवटपणा लागत नाही त्याच्यामध्ये. इथे पपई आपण छान अशी साळून घेतलेली आहे. आता आपण ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे आपल्याला छान अशी पपई धुवून घ्यायची, आतला पूर्णपणे हे काढून घ्यायचं आहे. त्याच्यात ते बारीक बारीक बी असतं ते काढून घ्यायचं, म्हणजे बी होण्यासाठी तयार होण्यासाठी चालू झालेलं होतं पण बी तयार झालेलं नाहीये. त्याचा चीक वगैरे पूर्ण धुवून घ्यायचं मस्त असं दोन्ही हातांनी, दोन पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे त्याचा चीक पूर्णपणे निघून जातो.
आता हे पाणी फेकून द्यायचं, दुसऱ्या पाण्यामध्ये आपल्याला परत दुसऱ्या पाण्याने धुवून घ्यायचं. तर याच्यात बघा किती त्याच्यावर बी वगैरे निघलं बघा, ते पाणी फेकून देऊया. इथं परत आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचं, परत त्याच्यावर पाणी घालून घ्यायचं, परत स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला. एक चीक लागलेला थोडंसं ते काढून घ्यायचं याच्यात. आणि याच्यात आता आपल्याला परत स्वच्छ असं धुवून आता आपल्याला किसून घ्यायची पपई. किसल्यानंतर आपल्याला धुवायची नाही म्हणून आपण आधीच स्वच्छ धुवून घ्यायची. आता इथं मस्तपैकी अशी छान अशी धुवून झालेली आहे आपल्या वाली पपई. आता आपण ती छान अशी किसून घ्यायची. इथं पपईचं पाणी निथळून घ्यायचं छान असं. आणि आता आपल्याला पपई किसून घ्यायची आहे या प्लेटमध्ये. आता इथे आपण पपई किसून घ्यायची आहे. किसणी तुमच्याकडे जी जरी मोठी जरी असली तरी चालेल, बारीक जरी असली तरी चालेल, पण शक्यतो मोठीच किसणी पाहिजे, थोडीशी मोठ्या होल्यांची अशी, म्हणजे मग चांगलं त्याच्यातून किस चांगला पडतो. तर इथं किस बघा किती छान पडतोय, जसं काय आपण गाजरच किसतोय गाजराचा हलवा बनवण्यासाठी. पण गाजराच्या हलव्यामध्ये आणि पपईच्या हलव्यामध्ये फरक आहे. साळायला एकदम छान जाते मस्त. तर बघा किती छान किस होतोय. आता सगळी पपई आपण अशीच किसून घेऊया. इथं आपल्याला पूर्णपणे पपई किसून झालेली आहे. आता आपण पपईचा हलवा बनवायला घेऊया. तर इथे बघा किती छान अशी आपल्याला हलव्याचा किस तयार आहे. गाजराच्या हलव्याला लाजवेल असा हलवा तयार आपल्याला होणार आहे. तर जसं आपण गाजराचा हलवा किसतो सेम तसंच झालेलं आहे बघा. तर किती छान झालेलं आहे तुम्हीच बघा, कलर पण किती छान मस्त. आता आपण किस बनवायला घेऊया. इथे आपण गॅस पेटवला, कढई ठेवलेली आहे. गावरान तूप घालून घ्यायचे आपल्याला त्याच्यामध्ये. याच्यामध्ये दोन टीस्पून गावरान तूप घालून घेतलंय मी. तुमच्याकडे साधं तूप असेल तरी चालेल, तुपाचं तसं काही नाही, गावरान तुपच पाहिजे. माझं घरचं आहे म्हणून मी टाकते गावरान तूप. आता ते तूप चांगलं असं गरम झालं, आपण त्याच्यात आता किसलेली पपई घालून घ्यायची.
आता छान अशी परतून घ्यायची आपल्याला. याच्यात तुम्हाला काजू बदाम वाटले तर काजू बदाम टाका, नाही वाटले तर नका टाकू. आता मी थोडीशी काजू बदाम टाकणार आहे याच्यामध्ये. आणि प्रत्येकाकडेच काजू बदाम असतात असं काही नाही. तुमच्याकडे जर काजू बदाम नसेल तर तुम्ही एक सोपी घरगुती आयडिया करायची की शेंगदाणे घ्यायचे कच्चे थोडेसे, आणि कच्चे शेंगदाणेच आपल्याला थोडेसे थोडेसे ठेसून घ्यायचे, म्हणजे ते त्याच्यावरले दोन भाग झाले पाहिजे असे करून घ्यायचे. आणि त्याच्यानंतरून त्याच्यावर पूर्ण साल्ट काढून घ्यायचे आणि ते आपण याच्यात वापरू शकतो. मी तसं करून बघितलेलं आहे, खूप छान लागतं. तसं काही नाही की काजू बदामच पाहिजे असं काही नाही. आता हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे पपईचा खीर, पपईचा हलवा. आता आपण याच्यात थोडंसं दोन मिनिटं झाकण ठेवून देऊया, म्हणजे त्याला जे पाणी आहे त्याच्यावर ते पाणी त्याच्यामध्ये व्यवस्थित असं जिरून जाईल. इथे आपण झाकण काढून बघूया, पाच मिनिटं झालेली. आणि त्याच्यात आपण थोडंसं नॉर्मल असं दूध घालायचं आहे. इथे मी दुधाचं पातेलं घेतलेलं आहे आणि एक चमचा दूध घालून घेऊया, साई बाजूला करून घेऊया. आणि आता परत पाच मिनिटं आपल्याला झाकण ठेवून द्यायचंय, म्हणजे पपई नीट अशी मस्त सॉफ्ट होईल आणि मस्तपैकी शिजेल. आता त्याच्यावर पाच मिनिटं आपण झाकण घालून घ्यायचं. इथे आपण झाकण काढून घेऊया, पाच मिनिटं झालेले. याच्यात त्याच्यातलं दूध संपलेलं आहे बघा. आणि आता याच्यात आपण थोडंसं साखर विलायची ते घालून घेऊया. तर इथं मी बघा साखर घेतलेली आहे, तीन चमचे साखर घेतली, थोडेसे काजू बदाम आणि विलायची, दोन विलायची घेतली ती घालून घेतो आता इथं. आणि आता साखरेचं पण पाणी होणार आहे. आता छान असं हलवून घ्यायचं. साखरेला छान असं पाणी सुटलेलं आहे बघा. आता ते पाणी सुद्धा आपण चांगलं छान असं आटवून घ्यायचंय. गॅस थोडासा मोठा केला तरी चालेल आणि छान छान असं हलू हलू घ्यायचंय, खाली डागू द्यायची नाही कढई. आपल्याला हलवा बघा किती छान आहे पपईचा. तर कोणी म्हणणार नाही हा पपईचा हलवा आहे, एखाद्याला वाटेल गाजराचाच हलवा आहे का काय, एवढा छान असा हलवा तयार होतो इथं पपईचा. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला जर माझ्या आजची रेसिपी पपईच्या हलव्याची आवडली तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा.
मी तुमच्यावाली आतुरतेने वाट बघते तुमच्या कमेंटची, तर नक्की मला कमेंट करून सांगा का माझ्यावाली आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटते कशी नाही ते नक्की मला कळवा. तर ही झाली आपल्याला पपईच्या हलव्याची रेसिपी. तुम्हाला आता मी डिशमध्ये घेऊन दाखवते आपल्याला हलवा किती छान असा तयार आहे. अजिबात पाणी राहिलेलं नाही, पूर्णपणे पाणी आटून गेलेलं आहे आता बघा. आणि थोडंसं थंड झालं म्हणजे पूर्ण पाणी त्याला एकदम असं शोषून घेणार आहे. तर आता आपण एका डिशमध्ये घेऊया पपईचा हलवा. इथं आपल्याला पपईचा हलवा एकदम छान असा तयार आहे आणि अजिबात त्याच्यात पाणी नाही काही नाही, मस्तपैकी छान असा झालेला आहे आणि असा मस्त छान वास येतोय. अरे वा, कोणी म्हणणार नाही की पपईचा हलवा आहे, पण मला इतकं छान असं वाटतंय. पहिल्यांदाच बनवलं आणि खूप छान झालेलं आहे आणि टेस्टी पण खूप आहे. तर चला आता आपण एकदा खाऊन बघूया कसं झालं कसं नाही. तर इथे मी थोडासा याच्यामध्ये वाटीमध्ये घेतलेला आहे, पण सॉरी थोडंसं देवाला ठेवून येते पहिले, देवाची वाटी, देवाला प्रसाद. थोडंसं आता आपण खाऊन बघणार आहोत. हम्म. हम्म. खूपच टेस्टी आणि खूप छान आहे, एकच नंबर, इतका छान झालेला आहे, कोणी म्हणणार नाही की पपईचा हलवा आहे म्हणून. एकदम असं इतकं छान लागतोय की असं वाटतं गाजराचाच हलवा आहे. तर बघा रेसिपी करून तुम्हाला कशी वाटते कशी नाही, तर आवडली तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला जर आवडली तर दुसऱ्यांनाही पाठवा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.